ते झीचं अवॉर्ड आहे ना, बेस्ट विलन ऑफ the चं, ते घरात धूळ खात पडलंय हो. ते अवॉर्ड घेऊन फिरू ऑडिशनला सगळीकडे, मला काम द्या, काम द्या, काम द्या. हो सर, असं काय आपलं बोलणं झालंय ना? नाही, मग बोललेलं काय आहे, मी बोलतोय ना 3000. माझ्याकडे कॉल रेकॉर्ड नाहीये, काही नाहीये, पण मला कलाकाराच्या चुका का दिसतात नेहमी? मी जेव्हा जय जय स्वामी समर्थ करत होते त्या दरम्यान मी ती सिरियल सोडली ना हो, ह्या Ratris Khel चालेच्या तिसऱ्या भागासाठी. तू जे काम करतेस ते 2,500-3 हजाराच्या लायकीचं काम आहे का? पण तो राग होता ना हो माझ्यावर त्यांचा. मला त्रास व्हायला सुरुवात झाली तिकडे सेटवर. माझं कॅरेक्टर मारलं यांनी, पण तेवढ्यावर न थांबता माझ्याकडे तर काम मिळणारच नाही, पण तुला यापुढे कोण काम देतंय हे मी बघतो. हा, तुमच्याकडे तुम्ही काम देत नाही पण दुसऱ्यांना पण तुम्ही सांगता. जी ती सिरियल संपत नाही त्या संध्याकाळी मला कॉल आला हो अबोलीसाठी. आणि दुसऱ्या दिवशीपासून मला जो त्रास द्यायला डिरेक्टरने सुरुवात केली त्या सेटवर, खूप विचित्र विचित्र अनुभव आले आहेत. पण नाही, मी हिंदीमध्ये जेव्हा काम करते ना, मला नाही आले तसे अनुभव, अजिबात नाही आले. सिनियर ॲक्टर्स सगळेच काय काय खूप छान असतात. असे ग्रुपमध्ये जे जे बसतात ना आणि मग एकटं टाकतात एखाद्याला, टोमणे मारणं सेटवर. ती माझी रंगदेवता बसली आहे ना, ती बघतीये. तुम्ही माझं कॅरेक्टर मारून काय नाही होतो, काम बोललं ना हो माझं स्क्रीनला, मग अजून मी काय करायचं असतं? एक स्त्री आहे म्हणून मी अजून काय वेगळं करायचं आहे का?